भारतानं जम्मू काश्मीर मुद्द्यावर पाकिस्तानला पुन्हा एकदा सडेतोड उत्तर दिले. संयुक्त राष्ट्रातले भारताचे स्थायी प्रतिनिधी हरीश पी यांनी पाकिस्तानवर कडाडून टीका केली. भारताचा केंद्रशासित प्रदेश असलेल्या जम्मू काश्मीरबाबत पाकिस्तानच्या प्रतिनिधींनी पुन्हा एकदा अनुचित टिप्पणी केली. त्यांनी कितीही वेळा असं खोटं दावे केले तरी ते मान्य करताच येणार नाहीत. सोबतच पाकिस्तान पुरस्कृत सीमावाद, दहशतवादही अस्वीकार्य आहे. जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि राहील, असं त्यांनी संयुक्त राष्ट्राला ठणकावून सांगितलं. पाकिस्ताननं जम्मू काश्मीरच्या काही भागावर अवैध घुसखोरी करून कब्जा केलाय, तो त्यांना सोडावाच लागेल. पाकिस्तानला आमचं असं सांगणं आहे की त्यांनी आपल्या संकुचित आणि विभाजनवादी मानसिकतेचा प्रचार करण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या व्यासपीठाचा उपयोग करू नये, असं हरीश पी म्हणाले. एक देश एक निवडणूक या विषयावर संयुक्त संसदीय समितीची आज संसद परिसरात.